नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण समाज माध्यम जे आहेत त्या समाज माध्यमांशी संबंधित एक विषय आत्ता नुकताच सादर केला होता आणि त्याच अनुषंगाने आज आपण दुसरा विषय घेऊन आलेलो आहोत. आणि तो विषय असा आहे की समाज माध्यमाचा महिला किंवा स्त्रिया कसा वापर करतायत, तो दुरुपयोग या श्रेणीतील आहे का सदुपयोग या श्रेणीतील आहे. आता आपण यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा हे मौज वगैरे ॲप असतात त्याच्यावर चालू जा चालणारे व्हिडिओ असतील, रील असतील, त्याच्यामध्ये फार कमी असे व्हिडिओ रील आहेत की ज्या महिला वर्गाने उपयोगासाठी समाजाच्या काही कामी येतील असे व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये मग काही महिला या आरोग्यविषयक गोष्टी, मग त्याच्यामध्ये योगासनं असतील, आसनं असतील, आहार कुठला घ्यावा, पेय कुठले प्यावेत किंवा ज्यूस असेल, फळांचा रस, भाज्यांचा रस, आरोग्यवर्धक असं, चर चरबी जाळण्यासाठी असेल, शरीरावरचं जे फॅट आहे वजन कमी करण्यासाठी असेल, व्यायाम असेल, काही महिला या पाककला, पाकसिद्धी असं काही घेऊन येत आहे, काही महिला या ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही व्हिडिओ रील घेऊन येत आहेत, काही महिला या गणित असेल, विज्ञान असेल, मुलांना काही शिकवणं असेल, सोप्या युक्त्या प्रयुक्त्या असतील, काही महिला या खेळासं संबंधी काही व्हिडिओ मार्गदर्शक घेऊन येत असतील, त्याचं स्वागतच आहे. त्या समाजाला मदत करणारे आहेत, काहीतरी माहिती देणारे आहेत. परंतु ह्या व्यतिरिक्त इतर जे व्हिडिओ येत आहेत त्यात स्त्रीदेहाचं प्रदर्शन आहे, बीभत्सपणा आहे, अश्लीलपणा आहे, वात्रट चावट संवाद आहेत, हीन अभिरुची पातळी गाठणारं असं काही त्याच्यामध्ये कंटेंट आहे की जे समाजाच्या हिताला हिताला धरून असणारं नाही, समाज विघातकच असं आहे. आणि ह्याच्यामध्ये वाईट अशी गोष्ट आहे की मया महिला या स्वतःहून प्रोत्साहित होऊन किंवा स्वतः त्याच्यामध्ये सामील होऊन अशा गोष्टी स्वतः करत आहे आणि अशा गोष्टी ना प्रतिसाद देण्यासाठी पुरुषांना पुरुषांना प्रेरित करत आहे. तर हे वातावरण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. त्याच्यामध्ये संवाद आहे, त्याच्यामध्ये वात्रट चावट अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये स्त्रीदेहाची विटंबना आहे, त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या समाज समाजाचे चांगले घटक म्हणून, कौटुंबिक घटक म्हणून त्याला तो दर्जा प्राप्त होत नाही आणि दर्जाहीन, अभिरुचीहीन आणि स्त्रीदेहाचं किंवा स्त्री आणि पुरुष संबंधाचं अत्यंत वाईट पद्धतीने वर्णन करणाऱ्या, अश्लील हावभाव करणाऱ्या, संवाद करणाऱ्या अशा सगळ्या या व्हिडिओ रीलचा आपण निषेध करावा तेवढा थोडाच आहे. भारतीय माणूस सरासरी दिवसातले तीन तास या व्हिडिओ चॅटिंग, व्हिडिओ पाहणे, रील पाहणे, समाज माध्यमांवर वाया घालवत आहे. सरासरी तीस ते पस्तीस कोटी लोक महिन्यातून एखादा तरी व्हिडिओ, एखादा तरी रील समाज माध्यमांवर अपलोड करत आहे. यामुळे आपण किती मनुष्य तास वाया घालवत आहोत याचा विचार आपण करायला हवा. दुर्दैवाने हा विचार केला जात नाही आणि आपण अत्यंत अमूल्य असा वेळ नावाची जी संपत्ती आहे ती ह्या चॅटिंगपायी किंवा हे व्हिडिओ पाहण्यापायी वाया घालवतोय. आपला बहुमूल्य पैसा जो पोस्टपेड असेल, प्रीपेड आहे असेल, तो ह्यामध्ये वाया जात आहे. एक प्रकारचं व्यसन लागण्याचं हे जे प्रकार आहे तो अत्यंत घातकी आहे असं मला वाटतं. आणि मेंदूला एक प्रकारे कीड लागलेली आहे, मेंदू सडलेला आहे. यावर आपण एक मागेही व्हिडिओ बनवला होता की यावर्षी कुठला शब्द प्रख्यात ठरला, त्याच्यामध्ये रॉट ब्रेन किंवा रॉट मस्तिष्क, रॉट आपलं मेंदू अशा पद्धतीचं ते सगळं आपण त्याच्यामध्ये घेतलं होतं. तर आपल्या मेंदूला कीड लागू नये, आपला मेंदू विकृत दिशेने जाऊ नये. आपल्या आपण जसं शरीराला अन्न भरवतो तसं हे व्हिडिओ, रील, चॅटिंग, अश्लील पाहणं हे आपण आपल्या मनाला, आपल्या मेंदूला, आपल्या शरीराला, आपल्या दि दिवसभरातल्या विचारप्रणालीला आपण हे व्हिडिओ भरवत आहोत अन्न म्हणून, पाणी म्हणून, आणि तेच पचून आपल्या मन, मस्तिष्क, मेंदूमध्ये जाऊन आपल्या वर्तनातून बाहेर पडणार आहे. त्यामुळे आपण शरीराला काय शरीर पोषक, आरोग्य पोषक, विचार पोषक असं काय द्यायचं का हे महिलांचे अश्लील संवाद, महिलांचे अश्लील व्हिडिओ, कमी कपड्यावर केलेलं हे देहाचं चित्रण, अश्लील नृत्य, अश्लील अदाकारी, आकर्षणा आकर्षण निर्माण करेल असे बीभत्स संवाद आणि त्याच्यामधून स्त्रीदेहाचं प्रदर्शन ज्याच्यामध्ये कुठलाही धरबंध नाही, ताळतंत्र नाही, ज्याच्यामधून स्त्रियांबद्दलची देवी म्हणून आई, बहीण, माता, भगिनी, ताई, माई, अक्का म्हणून असणारी प्रतिमा संवर्धित होत नाही, तर स्त्री केवळ उपभोगाची वस्तू आहे असा जो संदेश ह्या रीलच्या माध्यमातून जात आहे आणि स्त्रीदेहाचं जे वाईट प्रदर्शन होत आहे त्याबद्दल मला हा व्हिडिओ तळमळीने कराया करावासा वाटला. कारण समाज माध्यमाबद्दलच आपण गेल्या काही गेल्या व्हिडिओमधून बोललेलो आहोतच. त्याच मालेतील आजचा हा व्हिडिओ आहे की स्त्रीदेहाचं रील, व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर माध्यमातून, समाज माध्यमातून केलं जाणारं चित्रण हे निषेधारा निषेधार्ह आहे. महिलांनीच महिलांचं अशा प्रकारचं वागणं थोपवायला हवं, थांबवायला हवं आणि कुठेतरी ह्याच्यावर लगाम घालण्याची वेळ आली आहे. अन्यथा स्त्री पुरुष देहाच्या संबंधाचं हे जे चित्रण आहे, ही कामुकता आहे, ही अश्लीलता आहे, ही समाजाला एका वेगळ्या वाटेवर घेऊन जाणार आहे आणि पुरुषाची विषय आसक्ती, लैंगिक आसक्ती वाढवणारं, चाळवणारं असं हे सगळं समाजापुढं येतं आहे. त्याच्यामुळे समाज सुन्न आणि बधीर झाला आहे आणि तो केवळ वखवकल्या नजरेने स्त्रीदेहाकडे एक मादी म्हणून पाहत आहे, जे अत्यंत घातक आहे, जे अत्यंत धोकादायक आहे. ह्याच्यामधून समाजात विनयभंग, बलात्कार, शारीरिक शोषण, ब्लॅकमेलिंग, स्त्रीदेहाला स्त्रीदेहाची मागणी वाढवणारं आणि त्यांना विविध मोहात पाडून धाक, दपटशा, बळजबरी, चाकूसुऱ्याची भीती दाखवून त्यांचं चारित्र्यहनन करणारं, त्यांच्यावर बळजबरी करणारं असं आहे. असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगावं असं वाटतंय. ही धोक्याची घंटा आहे. ही धं घंटा आपल्या आजूबाजूला वा वाजत आहे. त्या वाजण्याचा जर आपण वेळीच बोध घेतला नाही तर आपण एका वेगळ्या कडेलोटाच्या टोकावर, डोंगराच्या टोकावर येऊन उभे राहिलेलो आहोत, ज्वालामुखीच्या विस्फोटाच्या तोंडावर येऊन उभे राहिलेलो आहोत, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. सोशल मिडिया हा एक एक प्रकारचं व्यसन आहे, हे एक प्रकारचा ज्वालामुखी आहे, ज्याचा विस्फोट झाला तर आपलं जीवन बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा वेळीच सावध व्हा, वेळीच ह्या व्यसनातून बाहेर पडा, वेळीच हे जे विळखा घातलेला आहे आपल्याला, आपण ज्या गुंत्यात सापडलो आहे समाज माध्यमामध्ये ॲडिक्ट होण्याचा. पूर्वी लोक दारू, सिगरेट ह्याचे ॲडिक्ट व्हायचे, ब्राऊन शुगर असेल, चरस असेल, गावठी दारू असेल, ह्याचे ॲडिक्ट व्हायचे. तसं आपण समाज माध्यमाचं ॲडिक्ट होण्याच्या वळणावर आहोत. या वळणापासून मागे फिरा आणि चांगलं, सशक्त, निरोगी, चांगल्या विचारांचं, आध्यात्मिक विचारांचं, देवाच्या विचारांचं, स्त्री प्रतिमेचं पूजन करणाऱ्या विचारांचं, बंधुभाव भगिनीभाव जोपासणाऱ्या विचारांचं आपल्याला संवर्धन करायचे. त्या वाटेवरचे वारकरी व्हा, अनवट वाटेवरचे माझे मित्रमैत्रिणी व्हा, असा एक अशी एक विनंती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कर कळवा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाव आहे अनवट वाट, Suresh Koditkar at the rate at at the rate Suresh Koditkar बावीस अठ्ठावन्न असा आपल्या चॅनलचा ॲड्रेस आहे. तर मी तुमची रजा घेतो. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मोडी सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.